आपल्या हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचा दिवस खूप शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला आखाजी म्हणूनही ओळखले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सासरी गेलेल्या मुली माहेरी येतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. अक्षय तृतीयेचा दिवस खूप शुभ दिवस मानला जातो, कारण हा एक अभुज मुहूर्त असल्याने या दिवशी सर्व शुभ व मंगल कार्ये करता येतात. अशी मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्याही कार्याची सुरुवात केल्यास ते कार्य यशस्वीच होते. अक्षय तृतीयेच्या दिवशीच श्रीहरी विष्णू भगवंतांनी आपले सहावे रूप भगवान परशुरामांच्या रूपात अवतार घेतला होता. म्हणून परशुराम भगवंतांच्या जन्मदिवसाच्या स्वरूपातही अक्षय तृतीयेचा दिवस साजरा केला जातो. तसेच या दिवसाला त्रेतायुगाचा आरंभही मानले जाते. असे म्हटले जाते की गंगा नदीचे पृथ्वीवर आगमनही याच शुभ दिवशी झाले होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म केल्यास त्याच्या दुप्पट फळाची आपल्याला प्राप्ती होते. त्याशिवाय या दिवशी सोन्याची खरेदी करणेही फार शुभ आणि लाभदायक मानले जाते. या दिवशी सोन्याचे दागिने तसेच सोन्याची खरेदी केल्यास घरात सुखसमृद्धीची प्राप्ती होते. तसेच देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहते. हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीस मध्ये वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला शुक्रवारी अक्षय तृतीया असणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त, तिथी, पूजा विधी आणि या दिवशी कोणते काम करू नये याविषयी माहिती घेणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या धातूची खरेदी केली जाते तो धातू भविष्यात जास्तीत जास्त वाढतो. यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याची खरेदी करावी हे खूपच शुभ असते. या दिवसाचा अभुज मुहूर्त असल्याने कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण या दिवशी मुहूर्त न पाहता करू शकतो. म्हणून बहुतेक व्यक्ती या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करतात. त्याबरोबरच सोने, चांदी व इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी सोन्याची खरेदी केल्यास आपल्या सुखसमृद्धीत वाढ होते आणि आपल्या घर कुटुंबात नेहमी प्रसन्न व आनंदी वातावरण राहते. अशी मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगेत स्नान केल्यास आपल्या सर्व पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. यावर्षी वैशाख महिन्याची तृतीया तिथी शुक्रवारी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी शनिवारी अकरा मे रोजी मध्यरात्री दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार यावर्षी अक्षय तृतीया दहा मे रोजी शुक्रवारी असणार आहे.
अक्षय तृतीयेला लक्ष्मी नारायण आणि कलशाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी आपण आपल्या सोयीनुसार या सहा ता-, तासांच्या कालावधीत पूजन पूर्ण करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी रवी योग देखील जुळून आला आहे. अक्षय तृतीयेला दिवसभर अभुज मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकतो. या दिवशी कॅलेंडर न पाहता कोणतेही शुभकार्य करता येते. अक्षय तृतीयेला सोने, दागिने, घर, दुकान, गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी खरेदी करणे फार शुभ ठरते. अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून गंगेत स्नान करावे. जर गंगेत स्नान करणे शक्य नसेल, घरातील स्नानाच्या पाण्यात गंगेचे पाणी टाकून त्या पाण्याने स्नान करावे. जर आपली इच्छा असेल तर आपण या दिवशी उपवासही करू शकतो. यानंतर देवघरातील देवांची, श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मीचे विधिवर विधिपूर्वक पूजन करावे. पूजन करताना श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मीला कमळाची किंवा गुलाबाची फुले अर्पण करावी. धूपदीप लावावा, चंदन लावावे आणि शांत चित्ताने आपले पूजन संपन्न करावे. नैवेद्य म्हणून भगवंतांना गहू, काकडी, हरभऱ्याची डाळ इत्यादी वस्तू आपण अर्पण करू शकता. या दिवशी ब्राह्मण भोजन करणे खूप पुण्याचे काम मानले जाते. एखाद्या गरीब व्यक्तीला पोटभर जेवण देणे हे खूप महान पुण्याचे काम आहे. म्हणून या दिवशी गरिबांना पोटभर अन्न खायला द्यावे. आपल्याला जे शक्य आहे ते दान दक्षिणा देऊन आपण त्यांचे शुभ आशीर्वाद प्राप्त करू शकतो. हा दिवस दान पुण्य पुण्य करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. अशी मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी दान म्हणून फुले, फळे, भांडे, कपडे, गाय, जमीन, पाण्याने भरलेला घडा, पंखा, तांदूळ, मीठ, तूप, टरबूज, खरबूज, साखर, भाजीपाला इत्यादी वस्तूंचे दान करणे खूप पुण्याचे काम आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजनाबरोबरच श्रीहरी विष्णू भगवंतांच्या पूजनाचेही विशेष महत्त्व आहे. श्रीहरी विष्णू भगवंतांच्या पूजनात नैवेद्यात तुळशीचा वापर आवर्जून केला जातो. परंतु तुळशीचे पान तोडताना स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत आणि मगच तुळशीला स्पर्श करावा. या शुभ दिवशी कोणाबद्दल आपल्या मनात वाईट भाव किंवा राग ठेवू नये. ज्यांना सुखसमृद्धी आणि सौभाग्यप्राप्तीची इच्छा आहे अशा व्यक्तींनी कधीही देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन वेगवेगळे करू नये.
कारण श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मी हे पती पत्नी आहेत. या शुभ दिवशी देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू भगवंतांचे एकत्रित पूजन केल्यास आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.